शहानूर नदीपात्रात पाणी सोडले, प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. शहानूर मध्यम प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू झालेल्या पावसामुळे धरणाच्या जलाशय पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रशासनाकडून नदीपात्रात विसर्ग सुरू करण्यात आला असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आज दुपारी 2 वाजेपर्यंत शहानूर धरणाची जलाशय पातळी 446.35 मीटर इतकी नोंदली गेली असून साठ्याची टक्केवारी 81.25% झाली आहे. प्रचलन यादीप्रमाणे ऑगस्ट अखेर अपेक्षित पाणी पातळी 445.05 मीटर व साठा 75.11% एवढा असणे अपेक्षित होते. परंतु पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे. याच पार्श्वभूमीवर आज सायंकाळी 4:30 वाजता धरणाचे दोन दरवाजे 10 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून 14.28 घनमीटर प्रति सेकंद क्युसेक एवढा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आलेला आहे. हवामानाचा अंदाज व पावसाचे प्रमाण पाहता पुढील काही तासात या विसर्गामध्ये वाढ किंवा घट केली जाण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली आहे. तहसील कार्यालय व शहानूर मध्यम प्रकल्प पूर नियंत्रण कक्ष यांनी नागरिकांना इशारा दिला आहे की पुढील 24 तासामध्ये नदीपात्रात पाण्याचा प्रवाह वाढणार असल्याने ग्रामस्थांनी नदीपात्रात जाणे किंवा नदी ओलांडणे टाळावे. तसेच सर्व संबंधित यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश निर्देश देण्यात आलेले आहेत. दरम्यान शहानूर प्रकल्प परिसर पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्याची मागणीही जोर धरत आहे. सामाजिक कार्यकर्ते रमेश सावळे, प्रेमकुमार बोके व बाळासाहेब गोंडसोर यांनी आमदार व खासदारांकडे ही मागणी केली आहे. त्यांनी सांगितले की या प्रकल्प परिसरात बोटिंग, हॉटेल्स व इतर पर्यटन उपक्रम सुरू केल्यास स्थानिक नागरिकांसाठी रोजगाराची नवी संधी निर्माण होईल. जलाशयाच्या निसर्गरम्य परिसरामुळे शहानूर प्रकल्प हा पर्यटन केंद्र म्हणून विकसित होण्याची मोठी क्षमता आहे, असंही कार्यकर्त्यांनी नमूद केलं. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News 24ला सबस्क्राईब करा.
आहे प्रेमभाऊ बोके, आपण या ठिकाणी शहानूरच्या प्रोजेक्टमध्ये पाहायला आला, आपण शहानूर धरणावर आले, आपल्याला काय म्हणायचं आहे शहानूर धरणासंदर्भात?
शहानूर धरण हे अंजनगाव, दर्यापूर, अकोट, अचलपूर या परिसरातील एक फार महत्त्वाचं असं ठिकाण आहे. अनेक वर्षापासून ते हे धरण तयार झालेलं आहे आणि या धरणामुळं या परिसरातील लोकांना चांगल्या प्रकारे पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध झालेली आहे. परंतु शेतीला ज्या प्रमाणात या ठिकाणावरून पाणी उपलब्ध व्हायला पाहिजे ते पाणी अजूनपर्यंत सुद्धा मोठ्या प्रमाणात पोहोचलेलं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची अनेक वर्षापासूनची मागणी आहे की या धरणाचं पाणी मोठ्या प्रमाणात शेतीसाठी सुद्धा उपलब्ध करून द्यावं. त्याचप्रमाणे शहानूर धरणाचा हा जो परिसर आहे हा अतिशय निसर्गरम्य आहे. हा या सातपुड्याच्या जवळपास या परिसरामधला आहे आणि हा अतिशय सुंदर असा निसर्गरम्य जो परिसर आहे तो पर्यटकांना आकर्षित करणारा आहे. परंतु या परिसराकडे शासनाचं किंवा सरकारचं लक्ष मोठ्या प्रमाणात नसल्यामुळे आणि जो जो खर्च जो पर्यटनासाठी, पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी ज्या गोष्टी धरणाच्या परिसरात पाहिजे त्या सरकारनं उभारल्या नसलेल्यामुळे या ठिकाणी पर्यटक अजूनही मोठ्या प्रमाणात आकर्षित झालेले नाही. वर्षभर या धरणाला पाणी असते, सगळीकडे हिरवीगार झाडी आहे, आजूबाजूला पर्वत आहे. शासनानं जर या ठिकाणी काही चांगल्या प्रकारच्या पर्यटकांना आकर्षित करणाऱ्या सुविधा असतील, चांगल्या प्रकारची बाग असेल, वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष लावले मोठमोठे, ज्या ठिकाणी लोकांना जर कोणी पर्यटक आले डबे घेऊन तर सावलीमध्ये बसण्यासाठी मोठे झाडं सुद्धा या ठिकाणी उपलब्ध नाही, उन्हातान्हामध्ये बसावं लागते. या सुविधा सरकारनं जर पुरवल्या आणि एक चांगल्या प्रकारे या धरणाचं एक जाहिरात केली, ॲडव्हर्टायझिंग केली, तर या अमरावती जिल्ह्यातील सगळे लोक आणि आजूबाजूच्या परिसरातील लोक या ठिकाणी येऊ शकतात. आणि शहानूर धरणाचा हा जो परिसर आहे एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगला निसर्गरम्य पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा डेव्हलप होऊ शकतो असं मला या ठिकाणी वाटतं.